shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे दहा एप्रिल दोन हजार चोवीस, वार बुधवार, श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. करोडो लोकांचे श्रद्धास्थान असलेले श्री स्वामी समर्थ महाराज चैत्र शुक्ल द्वितीयेच्या दिवशी कर्दळी वनातून प्रकट झाले होते आणि तोच दिवस स्वामींचा प्रकट दिन म्हणून साजरा केला जातो. आपल्या आयुष्यामध्ये श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्टदेवांवर, आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं फार अवघड असतं. आणि याउलट जर आपली आपल्या सद्गुरूंवर, आपल्या इष्टदेवांवर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो. आज तर स्वामींचा प्रकट दिन आहे. स्वामींच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी स्वामींसमोर कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू स्वामींसमोर जाळल्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होईल आणि तुमच्यावरती स्वामी कृपा होईल, असा हा उपाय आहे. तर संध्याकाळी जे कापुरासोबत वस्तू आहे ती जाळल्यानंतर त्या वस्तूचं काय करायचे, कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. होणार नाही कधीच अनर्थ जर जीवनात असतील स्वामी समर्थ. आजचं युग हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची सेवा ही सर्वात प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी मानली जाते. असं म्हणतात, तुम्ही स्वामी सेवा केली तर त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळेल. याचं कारणही तसंच आहे. श्री स्वामी समर्थ महाराज पृथ्वीवरती आजही जागृत आहेत आणि पुराणांमध्ये याचे अनेक पुरावे देखील दिसून येतात आणि तसे अनुभवही अनेकांना आलेले आहेत. असं म्हणतात की ज्यावेळेस स्वामींचे भक्त स्वामींचा धावा करतील तेव्हा तेव्हा स्वामी संकटात धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतातच. तर पहा, आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर घरामध्ये आर्थिक समस्या असतील तर सतत पैशाची चणचण भासते, घरामध्ये आलेला पैसा फार काळ टिकत नाही, कर्जबाजारीपणा वाढतो. यासोबतच घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडते, तिच्या आजारपणामध्ये घरात आलेला पैसा जो आहे तो निघून जातो. याशिवाय मुलांविषयीच्या काही समस्या असतील, जसं की छोटी मुलं असतील तर अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल किंवा त्यांची प्रगती होत नसेल, मोठी मुलं असतील तर नोकरीविषयक काही समस्या असतील आणि वय उलटून गेलं तरी तुमच्या घरातील मुलामुलींचे लग्नाचे योग जुळून येत नसतील, तर ज्याही समस्या घरामध्ये आहेत त्या संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम जे आहे ते स्वामी करत असतात. पण केव्हा करतात? ज्यावेळेस तुम्ही स्वामींनी सांगितलेल्या मार्गावरून चालता. बघा, स्वामींचे काही विचार आहेत, स्वामींचे काही नियम आहेत, त्या नियमांचं पालन केलं तरच तुम्हाला स्वामी सेवेची प्रचिती येते.
जर तुम्ही आधीपासूनच स्वामी सेवेमध्ये असाल तर तुम्हाला या सर्व नियमांविषयीची माहिती असेलच आणि जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला स्वामींचे नियम माहिती नसतील तर कालच मी तो व्हिडिओ शेअर केलेला आहे, तिथून तुम्ही तो बघू शकता. आणि आज जो आपल्याला उपाय करायचा आहे स्वामींसमोर करायचा आहे. बघा, जर तुम्ही नवीन स्वामी सेवेमध्ये आलेले असाल, तुमच्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आजच्या शुभ दिवशी तुम्ही संध्याकाळी देखील महाराजांची मूर्ती किंवा फोटोची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करू शकता. याशिवाय तुम्ही स्वामी सेवेमध्ये येऊ इच्छित असाल आणि स्वामींचा फोटो तुमच्याकडे आहे तर श्री स्वामी चरित्र सारामृताची ही पोथी आणा आणि नित्यनियमाने त्याचे तीन अध्याय जे आहेत ते पठण करायला सुरुवात करा. यासोबतच सांगितलेल्या नियमांचं पालन करा, नक्कीच तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव येईल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्या देव्हाऱ्यामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं आवश्यक आहे. तर मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर बसूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्हाला हा उपाय तुमच्या वेळेनुसार करता येणार आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी वर्किंग असतील, त्यांना घरी येईपर्यंत वेळ होत असेल तर त्यांनी त्यांच्या सवडीनुसार उपाय करावा, कारण आज स्वामी समर्थ प्रकट दिन आहे, असा कोणताही ठराविक मुहूर्त किंवा वेळ नाही. दिवसभरामध्ये तुम्हाला स्वामींची सेवा तुमच्या वेळेनुसार करायची आहे आणि त्यानंतर संध्याकाळी महाराजांसमोर हा एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय यासाठी करायचा की जी ही न घरामध्ये नकारात्मकता आहे, जेही वास्तुदोष आहेत ते संपूर्णपणे नष्ट व्हावेत आणि तुमच्या कुटुंबावरती स्वामी कृपा राहावी. कारण स्वामी जे आहेत ते आपल्या घरामध्ये आज सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करतात, त्यामुळे ज्याही सेवा उपाय तुम्ही घरामध्ये कराल त्याचं फळ तुम्हाला निश्चितपणे मिळेल. तर अतिशय साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकाने हा करावा. तर पहा, या उपायासाठी तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेस देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची, तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि धूप लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर सांगितल्याप्रमाणे रात्री अकरापर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर छोटी पंती घ्या आणि त्यामध्ये ह्या सर्व वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे आपल्याला थोडासा गूळ घ्यायचा आहे. गूळ किसून घ्या किंवा गुळाचा एखादा छोटासा खडा असेल तर तो घ्यायचा आहे. यासोबतच आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. गाईचं तूप तुमच्या घरामध्ये नसेल तर म्हशीचं वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि या दोन वस्तूंसोबतच तुम्हाला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत. बघा, काळे तीळ घरामध्ये असावेत. काळे तीळ घरामध्ये असलेली नकारात्मकता घालवतात, अत्यंत प्रभावी मानले जातात. तर चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आणि यासोबतच आपल्याला पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. आणि या सर्व वस्तू ज्या आहेत त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. आता ह्या सर्व वस्तू प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला स्वामींच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दारं जे आहेत ते उघडी करायचे आहेत. बघा, मेन डोअर जे आहे ते उघडं करणं शक्य नसेल, तुमच्या घराला सेफ्टी डोअर असेल तर ते उघडं ठेवलं तरीही चालेल.
त्यानंतर आपल्याला हे मातीचं भांडं उचलायचं, देवघरावरून तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. आपल्या संपूर्ण घरामध्ये हे मातीचं भांडं कोपऱ्यानं कोपऱ्यामध्ये फिरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. घराच्या प्रत्येक रूममध्ये हे भांडं फिरवायचं, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जायचं. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हे मातीचं भांडं तीन वेळा उतरून घ्यायचं आहे. तुळशीवरून सुद्धा उतरून घ्यायचं. त्यानंतर परत आपल्याला देवघरासमोर यायचं आहे आणि स्वामींसमोर हे मातीचं भांडं ठेवून द्यायचं आहे. आता ह्या संपूर्ण वस्तू जळून गेल्यानंतर जी रक्षा यामध्ये तयार होईल ती रक्षा जी आहे ती कुटुंबातील सदस्यांच्या कपाळी लावायची आहे आणि उरलेली जी रक्षा आहे ती तुम्ही दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाच्या खोडाला घालून द्यायची आहे. अशा प्रकारे हा साधा सोपा उपाय तुम्हाला आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी करायचा आहे. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.